महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदूंचे हृदयस्थान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय दिघे साहेब, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योती ज्योतिबा फुले यांच्या पवित्र चरणी वंदन करून व्यासपीठावर उपस्थित असलेले या धाराशिव लोकसभेच्या उमेदवार आमच्या भगिनी अर्चनाताई पाटील, आमचे ज्येष्ठ नेते बिभीषणांना नवनाथ आप्पा, आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व तेरखेडा आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिक, या ठिकाणी ताई शुभ शकून आपल्याला आपण यायला आणि या ठिकाणी हनुमान हनुमान चालीसा सुरू झाली. या ठिकाणी धर्म आहे, ज्या ठिकाणी धर्म आहे त्या ठिकाणी धर्माला न्याय मिळतच असतो. तुम्ही टेन्शन घ्यायचं कारण नाही. परिस्थिती अशी आहे, आपण काय ठरवून आलतो का हनुमान चालीसा टायमाला? पण त्या ठिकाणी भगवंताला सुद्धा तुमचा विषय मान्य आहे. त्यामुळे बाकीच्या स्वाम्या गोम्याने काय बोलायचं ते बोलू द्या, स्वाम्या गोम्या काही बोलू द्या. आज काम सांगायला नाही, लोकसभेची निवडणूक आहे आणि टीका करते तानाजी सावंतवर. काय म्हणले पाणी आणलं नाही. अरे विधानसभेला तुझ्या दम आहे तर बोल की पुढा. विधानसभा चारच महिने नाही ना, ही पिटकुला बोलतोय बारकोचं. आणि मग अशा पद्धतीने टीका करत असताना विकासात्मक दृष्टिकोन असणारा आपला नेता तानाजीराव सावंत साहेब या ठिकाणी मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. ताई तुम्ही काळजी करू नका. या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी, आरपीआय आणि या ठिकाणी असणारी प्रहार या ठिकाणी तडून काम करून तुम्हाला या भागातून निश्चितच चांगलं या ठिकाणी लीड देणार आहेत, याबद्दल तुम्ही निशंक असावं. बऱ्याच ठिकाणी बोलताना सांगितलं संस्कार कसे असावे. काल एक क्लिप ऐकली, तानाजीराव सावंत साहेबांचे संस्कार काढले त्या चालू खासदारांनी. मग अशी घुले साहेब म्हणले एक्स वाय झेड, मी एक्स वाय झेड म्हणत नाही, हा भांडवळ आहे. त्या भांडवळाला काहीच कळत नाही, नातेगोती कळत नाहीत. ज्या माणसाने तुझ्यासाठी दिवसेच रात्राचा दिवस केला, तळ हाताचा पाळणा केला, म्हणेल तेवढं कष्ट केलं, म्हणेल तेवढा पैसा खर्चिला आणि तुला खासदार केलं की रे बाबू, हाय का जाणीव? आज म्हणतो मी माझ्या मानाने खासदार झालोय, पट्ट्या आता होऊन दाखवतो, तुझ्या दम असला तर होऊन दाखव. ज्या माणसाने तुझ्यासाठी रात्रंदिवस झटले ते धनंजय सावंत औशापर्यंत गेले, उमरग्यापर्यंत गेले. उमरग्यात ह्याला एंट्री नव्हती, रणजितराव जायला भेट होत त्या ठिकाणी धन धनंजय सावंत आधी गेला आणि त्या ठिकाणी पूर्ण राऊंड मारल्यावर दुसऱ्यांदा ही गेले तिथं. आणि त्या माणसाला ही काय म्हणतो, पायी खासदार लिहिलं तर ही काय असतंय का? अरे बोलताना थोडं सांभाळून बोलायला पाहिजे. कोणा कोणापाशी म्हणायचं की आम्हाला काय तानाजीराव सावंत आत्म मदत करतील. अरे थो, तुझ्या जिंदगीवर असले खोटे काही अफवा सोडणाऱ्याच्या असले खोटे अफवा सोडू नको. आमच्या तोंडातला तांबूळ एकदा थुकला की पुन्हा आम्ही तोंडात घेत नाही. ही आमची तत्व आहेत. तुला झोपिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ताई आपल्या भावनिक आहेत, आता त्यांचं सलाईन काढून आले, आता आजारी आहेत ताई, तरी सुद्धा मी म्हणलं माझ्या मतदारसंघात, आमच्या सावंत साहेबांच्या मतदारसंघातल्या सभा आहेत, ताई तुम्हाला उपस्थिती लावावी लागेल. आणि सलाईन हाताचं काढून या ठिकाणी त्यांना आणलंय. चालत आणताना सुद्धा पण कार्यकर्त्याचा जोश, कार्यकर्त्याचा भावना त्याच्यासमोर काय बोलता येत नाही ताई. आणि म्हणून माफ करा, या ठिकाणी तुम्हाला तिथनं इथपर्यंत आजारी असताना सुद्धा चालवीत आणलं आम्ही. पण ताई काळजी करू नका, गुलाल आपलाच आहे. बोलायसारखे बरेच मुद्दे आहेत. या ठिकाणी बोलत असताना यांनी काय सांगितलं, इष्टी जागा धरून द्यायचं खासदारचं काम आहे का? अरे ज्या एकनाथ शिंदेने पंच्याहत्तर वर्षाच्या वर्षाला फुकट इष्टी केली, ज्या एकनाथ शिंदेने सर्वसामान्य महिलेला पन्नास टक्के इष्टी फुकट केली, त्याचं कौतिक का तुझं कौतिक? बरं असं कोण आहे गाडीत बसलेलं, त्याच्यापाशी ह्याचा नंबर आहे आणि ती कंडक्टरला म्हणती बोला आमच्या दादाला. अरे काय तुझा दादा आणि काय तुझं कौतिक, ही काय पद्धत आहे? प्रत्येकानं कायद्यानं ठरवून दिलेलं आहे. पंचायत समितीच्या सदस्याची काय काम आहेत, जिल्हा परिषद सदस्याची काय काम आहेत, ग्रामपंचायत सदस्याची काय काम आहेत, त्या ठिकाणी आपल्याला कर्तव्य आणि अधिकार हे दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. अरे तुला तुझे अधिकार आणि कर्तव्यच माहित नसतील तर हिथंच फोन करून इष्टीत माणसं बसवीत बस की, तुला कशाला दिली पाहिजे आता? म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, आपल्याला सुद्धा कार्यकर्त्याला नम्र विनंती आहे, आपल्या आपल्या मनामध्ये मनभेद करण्याचा प्रयत्न करतील की आज पतोर तुम्ही घड्याळाला मतदान केलं का? आज पतोर केलं का घड्याळाला मतदान? आणि मग आज करायचं का? अरे आता घड्याळच आपले ना, घड्याळ कुठे राहिले लोकांचं? जे लोकांबरोबर आपण टक्कर खेळलो ते अजून बी तुतारीवर आहेत. त्यांना बँड आणि ती मशाल, त्याला मशाल म्हणायचं नाही, टेंबा म्हणायचं. ज्याने पस्तीस चाळीस हजार शेतकऱ्याचा आणि लोकांचा तेरणा बंद पाडून आणि तिथलं भंगार विकून शेतकऱ्याच्या घरादाराला राख राख रांगोळी केली, त्याला आग लावली, असा हा टेंबा आहे. म्हणून टेंबा आपल्या घराला लागून घ्यायचा नाही, टेंबा फिरवला घरादारावर. आणि मग अशा माणसाला म्हातारपणी तुतारी घ्यायची बारी आली. तुतारी कुठं असते आपल्या लग्नाच्या पाहुणे येताना? वाजवीत बसा, काय काळजी नाही. या देशाचं भरभक्कम नेतृत्व नरेंद्रभाई मोदी ज्या पद्धतीनं या देशाचं नेतृत्व करतायत आणि ज्या पद्धतीने या देशाला विकासाकडे घेऊन जात आहेत, जे जगामध्ये आपल्या देशाचं नाव उंचावत आहेत, त्या मोदीबाईंना या ठिकाणी आपल्याला पंतप्रधान पुन्हा करण्यासाठी हक्काचा आपला या ठिकाणचा प्रतिनिधी त्या चारशे पार मध्ये असणं आवश्यक आहे. म्हणून कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका, कुठल्याही अफवेला बळी पडू नका. कोणी सांगितलं दत्ताना तिकडे फलाना काम करतोय तर तुम्ही सांगा ते तशीच घालू दे, आम्ही घड्याळालाच मत करणार.
स्पष्ट बोला, तुम्ही काही काळजी करू नका. आणि म्हणून आपल्याला काही करून या विधानसभा मतदारसंघातच नव्हे, पूर्ण जिल्ह्यामध्ये तानाजीराव सावंत साहेब पालकमंत्री आहेत. तानाजीराव सावंत साहेबांची मान खाली जाऊ द्यायची नाही. या भागातला उमेदवार किमान दोन लाख मतांनी निवडून आला पाहिजे. या दृष्टिकोनातून जिल्ह्यामध्ये जिथं जिथं पाहुणे तेरखेडकरांचे त्या त्या ठिकाणी जाऊन आपण प्रचार करावा आणि माननीय अर्चनाताई पाटील आमच्या भगिनी यांना खासदार म्हणून संसदेत पाठवा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.